नमस्ते, दिव्यराजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजची ठळक घडामोडी.
उद्या गुरुवार दिनांक तेरा रोजी पांढऱ्या बंगल्या येथे माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांच्या मार्गदर्शनाखाली एक बैठक घेत आहे. या बैठकीमध्ये जत शहरातील क्रीडा संकुल याची जी दुरावस्था झालेली आहे त्याच्या संदर्भात चर्चा करणे, क्रीडा संकुल पूर्ण ताकदीनं उभं करणे यासाठी सुज्ञ नागरिक आणि क्रीडाप्रेमी यांच्या काही सूचना मागवण्यात येणार आहेत. या प्रसंगी संपूर्ण नागरिक, क्रीडाप्रेमी पांढऱ्या बंगल्यावर उद्या ठीक अकरा वाजता सकाळी उपस्थित राहावे ही नम्र विनंती.